कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशतकोत्तर सुवर्णमहोत्सवी 750व्या जयंती वर्षानिमित्त राज्य शासनाच्या वतीनं शुक्रवारी राज्यभर जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं श्री ज्ञानेश्वर महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर बिंदू चौकातून छत्रपती शिवाजी चौक मार्गे महापालिकेच्या मुख्य इमारतीपर्यंत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा संपन्न झाला. यात Vidyapeeth high school, Shri Sai high school, Deshbhushan high school, Princess Indumati girls high school, new high school, Maharani Lakshmibai girls high school आणि प्रिन्सेस पद्माराजे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसह शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी उपायुक्त परितोष कंकाळ, हरिभक्त परायण महादेव यादव महाराज, राजाराम उल्पे, प्रशासन अधिकारी DC कुंभार, नगर सचिव सुनील बिद्रे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.